श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. कोजागिरीचा आनंद मनात रेंगाळत असतानाच आपल्याला दिवाळीचा वेध लागला. दिवाळी म्हणजे आनंदाचा क्षण. दिवाळीचा सण हा पाच दिवसाचा साजरा केला जातो. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा वेगवेगळ्या पाच सणाचा समावेश दिवाळीमध्ये आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारसपासून सुरुवात होते. त्यानंतर धनत्रयोदशी. धनत्रयोदशी या दिवशी आपण बऱ्याचशा सेवा, उपाय, तोडगे करत असतो. तेरा दिवे आपण आपल्या अंगणामध्ये वेगवेगळ्या दिशेला लावत असतो. तसेच एक दिवा आपल्या आपण कुबेरांना लावत असतो. आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासू नये, तसेच आर्थिक परिस्थिती जाणू नये, माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहावा याच्यासाठी आपण धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे प्रज्वलित करून एक तुपाचा दिवा आपण कुबेरांना लावत असतो, प्रज्वलित करत असतो. तर धनत्रयोदशी या दिवशी आणखीन एक उपाय करतो, तो म्हणजे सेवा, यमदीपदान. तर ती यमदीपदान कसे करावे, काय महत्त्व आहे यमदीपदान करणे? तर संध्याकाळी आपण धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे कणकीचा एक दिवा लावतो, त्याला यमदीप असं म्हणतात. या दिवशी तेल व वात घालून घराच्या बाहेर आपण दक्षिणेला दिव्याची ज्योत करून दक्षिणेकडे करावी आणि पेट प्रज्वलित करावा व दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून एक मंत्र आपण म्हणत असतो. तर तो मंत्र कोणता आहे? तर तो मंत्र अगदी सोपा आहे. धन धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये कणकेचा दिवा तयार करून त्याच्यामध्ये वात आणि तेल घालून तो दिवा दक्षिणेकडे करून, म्हणजे त्या दिवेची वात दक्षिणेकडे करून ठेवायची. त्या द दिव्याला, कणकीच्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करून अगदी हा सोपा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता? यमराजाय नमस्तुभ्यं यमराजाय नमो नमः, यमराजाय नमस्तु यमराजाय नमो नमः. या मंत्राचा अर्थ असा आहे की यमराजा तुम्हाला आम माझा नमस्कार असो. हे यमराजा तुम्हाला पुन्हा पुन्हा माझा नमस्कार असो, तुम्हाला माझा नमस्कार असो, हे यमदेवा तुम्हाला माझा नमस्कार असो, असं या मंत्राचा अर्थ होतो. म्हणून हा मंत्र म्हणायचा आहे आणि दोन वेळेस हा मंत्र म्हणून दिव्याला नमस्कार करायचा आहे. आपलं तोंड दक्षिण दिशेला असावे. अगदी सोपा आणि खूप महत्त्वपूर्ण असणार हे यमदीपदान आहे, जे की धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी आपण करायचं आहे. खरंच खूप प्रभावी आणि आपला अपमृत्यू हा मंत्र म्हणून नमस्कार करावा. इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे आपण करत नाहीत. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यम धर्मराजा ही मृत्यूची देवता. या दिवशी त्यांची पूजा केल्याने आपलं म्हणजे अपमृत्यू जो आहे तो टाळतो. म्हणजेच यामागे एक कथा देखील आहे, धार्मिक कथा आहे. म्हणून धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी यमदीप नक्की दान करावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.